सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाई आहेत बेकायदेशीर आहेत हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बुकांडी मोदी आणि शहानी बसवलं आहे बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाही आहे तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत त्याच्यामुळे त्यांना स्वप्न सुद्धा बांबू बांबू दिसतो एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल ते लिहून घ्या आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट आहेत असं म्हणतात ते बरं का आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला गे। आहे गेलेला गे आहे लोकसभेला तो कसा काढावा ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस